नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. फिश म्हटलं ना की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर आज मी बांगडा फिश फ्राय करणार आहे. एकदम मस्त अशी कुरकुरीत ही बांगडा फिश फ्राय होणार आहे. तर चला तर मग आपण लगेच बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. बांगडा फ्राय करण्यासाठी इथे मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे, पाव टीस्पून हळद, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे इथे, तसंच 1 टीस्पून लाल तिखट घेतला आहे आणि 1 टेबलस्पून आगरी मसाला घेतला आहे इथे मी. तुम्ही कोणता पण मसाला घेऊ शकतात. चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून चणापीठ घेतला आहे आणि 1 टेबलस्पून बारीक रवा घेतला आहे. इथे बारीक रवाच घ्या, त्यामुळे बांगडा हा कुरकुरीत होतो. तर हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे बांगडा फ्राय करण्यासाठी. आता इथे मी 5 छोटे छोटे बांगडे घेतले आहे. हे बांगडा मी स्वच्छ धुवून घेतला आहे, साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि आता याला तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कट मारून घेतलेले आहे दोन्ही साईडने. आता मी इथे एका बाउलमध्ये हे सगळे बांगडे काढून घेते. आता याच्यावर सर्वात पहिले मी लिंबाचा रस घालणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्यात पहिले लिंबाचा रस घातला आणि हा लिंबाचा रस चांगला लावून घ्यायचा आहे प्रत्येक फिशला. तर सगळ्यांना मी लावून घेतला आणि आता हे फिश 10 मिनटं तरी असेच ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेऊया. आता या मसाल्यासाठी इथे मी सर्वात पहिले 1 टीस्पून लाल तिखट घेतलं, तसंच इथे मी 1 टेबलस्पून आगरी मसाला घेतलेला आहे. तुम्ही मसाला कुठला पण घेऊ शकतात, गरम मसालासुद्धा घेतला तरी चालेल. आणि पाव टीस्पून हळद घेतली आहे. तसंच याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. सगळ्यात पहिले हे सर्व मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे हा मसाला पूर्ण ओला करून घेते. तुम्ही सुका मसालासुद्धा लावू शकतात, पण ओला मसाला कसा जर लावला फिशला तर तो चांगला आतमध्ये मुरतो. आता यामध्येच मी लसूण टाकून घेते. जो मी ठेचलेला लसूण आहे म्हणजेच लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घेते मी.
आता हा मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता ह्या बांगड्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मीठ हे मी नंतर घालते, आधी घातलं असतं तर थोडं पाणी सुटलं असतं, म्हणून मी आता हे चांगलं मीठ लावून घेते बांगड्याला. सर्वात पहिले आधी तर मी लिंबूचा रस घातला होता, आता मी मीठ घातलं आणि आता हे बांगडे ह्या मसाल्यामध्ये घालायचे आहे आणि हा मसाला चांगला आतमध्ये लावून घ्यायचा आहे. असा ओला मसाला असेल तर हा चांगला आतमध्ये जातो आणि हे बांगडे चांगले चवीला खूप छान लागतात. तर अशा प्रकारे मी सगळ्या बांगड्यांना लावून घेतला आहे आणि आता हे साधारणतः 20 ते 25 मिनिटं असेच ठेवायचे आहे. तोपर्यंत इथे मी आता एका प्लेटमध्ये चणापीठ घेतलं आहे 2 टेबलस्पून आणि त्यातच मी 1 टेबलस्पून रवा घेतला आहे. रवा इथे मी बारीक रवा घेतला आहे. तसंच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जो मसाला लावला होता बांगड्याला तर ते फिश आता याच्यामध्ये घ्यायचे आणि त्याला सर्व बाजूने हे पीठ लावून घ्यायचं आहे. रवा आणि चणापिठाचं मिश्रण हे चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळ्या बांगडा फिशला लावून घेतलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी इथे एका ठिकाणी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालते, कारण आता याला आपल्याला फ्राय करायचं आहे, शॅलो फ्राय. आता यामध्ये हे बांगडा फिश घालायचं आहे आणि याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. याच्यावर मी थोडंसं झाकण ठेवते आणि साधारणतः 3 ते 4 मिनिटं मी याला फ्राय करून घेते. आता 3 ते 4 मिनिटं इथे झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा हा बांगडा खालतून फ्राय झालेला आहे. सेम मी दुसऱ्या बाजूने सुद्धा हे बांगडा फ्राय करून घेते मी. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे बांगडा फिश दोन्ही बाजूने खरपूस असे कुरकुरीत फ्राय झालेले आहे. खूप छान लागतात हे चवीला. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तर इथे आता हे बांगडा फ्राय आपले तयार झालेले आहे. मी आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेते.
तुम्ही बघू शकतात मस्त असे हे कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही ही रेसिपी खरंच एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात चवीला. आणि तो जो ओला मसाला कसा आतमध्ये गेलेला असतो त्यामुळे अजून चव खूप छान लागते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.